चांगल्या जरी गोष्टी झाल्या तरी आयुष्य चालतंच आणि वाईट जरी गोष्टी झाल्या तरी आयुष्य काय थांबत नाही, ते चालतच राहतं. नियती असते ना. तर मंडळी आमची गायू जाणार आहे, तर गा-, गायूसाठी मी बनवलेला आहे पिझ्झा. तर पिझ्झा आहे ना,
Indian
<laughs> बघू शकताय तुम्ही हा इंडियन पिझ्झा ते मस्त बनलेला आहे, अगदी जाळीदार. तर डालूसाठी मी खास बनवलाय. तर पिझ्झा नाही बरं का, हा आहे handvo ना घडलं, handvo आहे. आणि हांडवोची रेसिपी मी खूप वेळा शेअर केलेली आहे, जर कुणाला हवी असेल तर कमेंट करा, नक्की शेअर करेल. आणि कचरावाले दादा दरवाजा ठोठवत आहेत. आणि आमची गाई सांगणार आहे कसं झालं पिझ्झा.
यम यम.
किती दिवसांनी खाल्ला पण?
खूप दिवस झाले.
खूप दिवसांनी खाल्ला ना. मागच्या वेळेला पण मी केला नाही बहुतेक, तू आलेली तेव्हा ना, दादू तेव्हा आलेला तेव्हा नाही केलेला. आणि खरंच खूप छान होते आणि एकदम टेस्टी क्रिस्पी. दाखव बडलो, त्याच्यातला एक पीस दाखव काढून. पोरं असं भाज्या पण खात नाहीत, भाज्या पण खाल्ल्या जातात. आमच्या लालूसारखी तुमची मुलं असतील तर नक्कीच खावा. असं जाळी बघा त्याची, जाळीदार मस्त. आणि कलर काय भारी आलाय. खा. आणि तुमच्या तिकडे असलं काय मिळत नसेल बिचारीला नाश्त्याला, काय पोहे उपमा असं ना. आणि एकदम यम्मी झाला ना, मी पण जरासा खाऊन बघितला, म्हणजे क्रिस्पी झालाय ना, आणि आतून एकदम मऊ आहे आणि वरून क्रिस्पी आहे. नमस्कार मंडळी, gruhini Darpan मी अनामिका तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आज आहे थर्टी फर्स्ट डिसेंबर, वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि नवीन वर्ष येतंय, जुनं वर्ष चाललं जातंय. तर जुन्या वर्षात आपण काय काय चुका केल्या ते आपण नवीन वर्षात करायचं नाही असा संकल्प करूया आणि आजच्या दिवसाला आपण विदा करूया. पण आज मी काही वेगळं बनवणार नाही आहे, कारण की व्हेज लोकांना काय वेगळं असतंय, नॉनव्हेज लोक तर यावेळेला पार्ट्या बिर्ट्या करतात. पण आम्ही असं पण एकतीस डिसेंबर नेहमी साजरा करत नाही ना. पण आलो झालं एकतीस डिसेंबर आपण करतो, कधी म्हणजे आमच्या साहेबांनी आम्हाला कधी प्रोत्साहनच दिलं नाही एकतीस डिसेंबर कधी साजरा करण्याचा, पण सगळेजण करतात. नवीन वर्ष येते, आपलं नवीन वर्ष गुढीपाडवा जरी असलं तरी पण कॅलेंडर चेंज होत आहे, त्यामुळं आपण हे नवीन वर्षच मानायचं. आणि आज मी बनवणार आहे काय म्हणायचं त्याला, छोले छोले आणि पुरी बनवणार आहे. आणि हे सांगायचं तुम्हाला म्हणजे त्याच्यासाठी ठेवले की ह्याला हे ब्राह्मी आहे आणि हे ब्राह्मीचे की नाही हे छोटे छोटे माझ्याकडे पॉट होते, अजून एक आहे त्याच्यामध्ये असं लावलंय मी. कसं वाटतंय, छान दिसतंय की नाही? कुठं पण ठेवायला असं छान वाटतंय इकडे वगैरे. असं माझ्या किचनमध्ये तशी जागा नाही असं काही शोचं वगैरे ठेवायला, पण आहे. चला तर मग की नाही आता आपण पहिल्यांदा काय करूया, छोले उकडून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडेसे गरम मसाले घालते आणि मग उकडून घेते. कुकर ठेवलाय. सकाळी आमचा नाश्ता झाला छान, साहेबांचा पण नाश्ता झाला आणि ते जरा कामानिमित्त गेलेत बाहेर, आज आहे त्यांना सुट्टी. आणि हे जे नवीन वर्ष येतंय ते सगळ्यांना खूप सुख समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्यदायी जावो हीच प्रार्थना. आणि सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा नवीन वर्षाच्या. आणि तुम्हाला कसं गेलं हे दोन हजार तेवीस हे वर्ष नक्की कमेंट करा. माझ्यासाठी थोडं खडणं काय म्हणतात ते खट्ट मिठ्ठ अशा टाईपचं होतं, कारण मुलं मुलं बाहेर गेली या वर्षात. माझ्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि बरंच काही झालं या वर्षामध्ये. बरंच काही चांगलं झालं, बरंच काही खराब झालं, पण त्या सगळ्या गोष्टींना आपण काय म्हणतात त्याला, आपण चांगल्या जरी गोष्टी झाल्या तरी आयुष्य चालतंच आणि वाईट जरी गोष्टी झाल्या तर आयुष्य काही थांबत नाही, ते चालतच राहतं. नियती असते ना ती दररोज उगवत्या सूर्याबरोबर आपल्याला एक नवीन दिवस बहाल करत असते. तसाच हा आजचा दिवस आहे. आज आपण तो आनंदाने जगूया, उद्याच उद्या बघता येईल. चला मंडळी, काहीतरी आणि तुम्ही काय काय बेत केला एकतीस डिसेंबरचा नवीन वर्षाच्या स्वागताचा आणि आज कोण कोण काय काय पार्टी करते ते नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. करा बरं का कमेंट, एक तरी कमेंट आलीच पाहिजे, म्हणजे खूप सारे आल्या पाहिजेत, पण माझं असं म्हणणं आहे की कुणीतरी कमेंट करा, करत जावा कमेंट. तुमच्या कमेंट वाचून थोडंसं आम्हाला काय म्हणतात ते स्फूर्ती येते, थोडं छान वाटते, बरं वाटते. चला मग जास्त बडबड न करता करूया. तर छोले मी स्वच्छ धुवून घेतलेत ऑलरेडी. आता हे पाणी टाकूनच देणार आहे मी, एकदा धुवून घेतलेत. ऍक्च्युली थोडासा सोडा घालायचा याच्यामध्ये, रात्री भिजत घालतानाच घालायचा. त्यामुळे काय होतंय की सगळं ते बापा आपण धुतो ना तेव्हा ते पाण्याबरोबर सोडा सगळा निघून जातोय, पण छोले चांगले शिजतात. छोले शिजवताना सोडा घातला ना मग ते छोले खायला जात नाहीत असं होतं, कारण सोडा त्याच्यात राहतो ना मग तो त्याच्यामुळे. आणि आपण जर आधीच घातला सोडा आणि स्वच्छ धुवून घेतलं सकाळी की मग छान होतं, छोले अगदी मऊ शिजतात.
तर उद्या आमची डालू सकाळी सकाळी पुण्याला जाणार आहे तिच्या सैनिक स्कूलमध्ये. आणि है ना डालू, कसं वाटतंय?
सॅड पण वाटतंय, बट वेगळंच फील होतंय.
आपल्या ठिकाणी जायलाच हवं. किती दिवस आपण घरी राहणार आहे, शाळेला तर गेलंच पाहिजे. सगळ्या मुलांच्या शाळा चालू झाल्या, तेवढ्या पण सुट्ट्या नाही आहेत काही लोकांना.
काय नाही, पुढच्या वेळेस येईल मी, पन्नास दिवस राहून जाईल डायरेक्ट.
हा, तिला मे महिन्यात तर खूप सुट्ट्या आहेत, तेव्हा तर काय तेव्हा तर काय माझं खरं नाही बाबा, खूप भांडते ही माझ्याशी.
दोन महिने दोन महिने सुट्टी आहे. हे हे.
भांडत नाही म्हणजे असं रुसून बसते खूप. तर आपण की नाही आता हे छोल्याला फोडणी घालून घेऊया, थोडंसं तूप घालूया. ॲक्च्युली चमचा ह्याच्यात राहिलाय, थोडंसं तूप घातलंय आणि थोडंसं तेल घालूया. तर मंडळी ह्याच्यामध्ये मी गरम मसाला घातलेला ऑलरेडी, तर आता मी काय ह्याच्यामध्ये गरम मसाला घालणार नाहीये फोडणीमध्ये, फक्त जिरं घालेल. आणि मग आपण जे कांदा अद्रक लसूणची पेस्ट करून ठेवली आहे ओबडधोबड, ती घालूया. बघा, रुक जा ओ दिल दीवा. अरे मी तर गाणे म्हणाले लावलं ते पण शूट करायला. अगं कसं नको करू बाळा, ते आपलं नॉर्मल आहे. त्याच्यामध्ये मसाले घालूया. आधी chole masala घेते मी, थोडासा मिक्स करून घालणार आहे पाण्यामध्ये. बघा एक चमचा chole masala घेतलाय. त्याच्यानंतर आमचूर पावडर अगदी अर्धा चमचा, पाव चमचाच घेतलाय, अर्धा पण नाही. त्याच्यानंतर आमचं कोल्हापुरी लाल तिखट एक दोन चमचे घालते. तुमच्या चवीनुसार, तुमच्या तिखट किती वापरताय त्यानुसार घाला. आणि थोडीशी हळद आणि हे थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आहे. तर ह्याच्यामध्ये की नाही पाणी घालते आधी थोडं, म्हणजे मसाले जळत नाहीत असं केल्यानं. बघा इकडे कांदा आता भाजलाय व्यवस्थित, असा मस्त भाज भाजायला पाहिजे, असा एकदम ब्राऊन कलरमध्ये झाला ना की मग छोले छान होतात. त्याच्यामध्ये आपण हा तयार केलेला मसाला घालूया.
असं केल्यानं मसाले जळत नाहीत आणि छान टेस्ट पण येते. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो ची प्युरी घालून घेऊया. म्हणजे दोन टोमॅटो आपण ग्राइंड करून घेतलेत. आणि हा मसाला अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला वेळ देऊन की नाही थोडा बारीक गॅसवरती चांगला परतून घ्यायचा, म्हणजे की नाही कुठलीही भाजी छान होत. ही माझी नेहमीचीच टीप असते स्वयंपाकातली. आपण मसाला व्यवस्थित शिजवला की मग कुठली पण भाजी चांगलीच होते. तर आपण याला झाकून एक दोन मिनटं वाफ आणूया. तर आमची डालू चालली आहे, तर खूप सारं पॅकिंग करायचं आहे तिचं. सगळं एकत्र सामान ठेवले मी, आता फक्त बॅगमध्ये भरायचं आहे. आणि इकडे झालेला आहे बघा, तुम्ही मसाला बघू शकताय. हलवून मी दोन वेळा परतून घेतला, अगदी तेल छान सुटलेलं आहे, बघू शकताय अगदी मस्तच झालंय मसाला.
काय नाही मम्मा, तुझ्या रेसिपी बघून बघून फ्युचरमध्ये मला कामी पडेल. काय नाही,
हे बघू बघून शिकायचं असतंय. आम्ही पण आमच्या आईचं जुन्या
माझ्या माझ्या फ्युचरमध्ये कामी पडेल जेवण कसं बनवायचं.
शिकवेन की तुला मी. आता आता आपण याच्यामध्ये फक्त हे छोले घालून घेऊया. पाणी काढून ठेवले मी बाजूला, हे बघा याच्यामध्ये. आणि छोले बघा किती छान शिजलेत, अगदी सॉफ्ट. आता ह्याला एक दोन मिनटं या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आणि मग हे पाणी घालायचं, म्हणजे की नाही मसाल्यामध्ये सॉरी छोल्यांमध्ये चांगला मसाला उतरतो. आता हा फुल गॅस करायचा आणि ह्याला चांगलं परतून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. एक मिनिटभर परतून घेऊया चांगलं आणि मग याच्यामध्ये पाणी घालूया. आता चांगले परतून झालेत, आता आपण हे पाणी घालूया. छोल्यातच पाणी हे ठेवलेलं होतं मी. तर चांगली उकळी आणायची याला एक पाच मिनटं बारीक गॅसवरती आणि मग आपले छोले रेडी.
मम्मा, एक छोला पडला.
पडू द्या. तर मंडळी आता मी बनवणार आहे पुऱ्या. तर पुरीचं पीठ मळते. तर चिक्कीवाल्याला सांगितलेलं कालपासून पीठ दे म्हणून, <laughs> तर अजून त्याला दिलेलं नाही आहे. आता तो देईल तर मग मला पीठ मळायचं आहे. चला तर आपण पॅकिंग करूया आणि की नाही एक कामाचा बोजा कमी करूया.
मला भोजा मानते सध्या.
अगं पॅकिंगला म्हटलं मी, ते मलाच करायचंय, तू काय करणार नाहीयेस ना म्हणून म्हटलं. बोजा म्हणजे तो कामाचा बोजा, पॅकिंग करण्याचा, कपडे, तुला काय लागणारं सगळं साहित्य ते सगळं मी पॅक करणार आहे. आणून ठेवले तेल, साबण हे सगळं, आणि ते आता पॅक करते. ते पण खूप महत्त्वाचं काम आहे, हो की नाही मैत्रिणींनो, तुम्हीच सांगा.
हम्म.
खूप महत्त्वाचं काम आहे. त्याच्यात काय राहिलं तर काय पुणे काय आपलं Ambernath सारखं लोकल ट्रेनने जाऊन देऊन यायचं नाही आहे. आणि पुणे तर ठीक आहे, म्हणतात लोक पुणे जवळ आहे, पण पुण्यात लॉलूची शाळा किती लांब आहे.
दोन तास.
हा, मग ते लग्नाला वीस नि वाजंत्र्याला तीच होतंय, त्यापेक्षा इथूनच सगळं नेलेलं परवडलं.
हम्म.
डलो, ए डलो, तिकडे कपडे दे बाळा अजून तिथं बाल्कनीतले. हे पण नेणार आहेत ना बाल्कनी? काय काय कपडे ते आण बरं.
तर गायत्रीला फक्त मी पांघरून दिले, तिथं तिथं पांघरून असते पण थोडंसं पातळ वगैरे असू शकते, त्यामुळं मी थंडी आहे आता, त्यामुळं हे तिचं ब्लँकेट आहे. आणि तिथं की तिला काही खाऊ वगैरे द्यायचं नसतोय, फक्त तिचं जे सामान असतं ते कपडे, साबण इतकंच आपल्याला द्यायचं असतंय, बाकी सगळं त्यांचंच असतं. छोले पण तयार झाले, तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. आणि की नाही थोडेसे सुरुवातीला आपण पातळच ठेवायचे, कारण की ही जर ग्रेव्ही आपण थोडा वेळ ठेवली तर थोडी दाटच होते. तुम्हाला जर बस भाताबरोबर पण खायची असेल तर थोडीशी ग्रेव्ही पातळ ठेवू शकताय. आता माझे व्यवस्थित शिजलेले आहेत. आता मी एक झाकून पाच मिनिटं ठेवणार आहे, कारण जेवायला वेळ आहे अजून.
तर मंडळी डॉलूचे हे जाताना घालायचे तिचे स्कूलचे कपडे ठेवलेत आणि ह्या दोन बॅगा केलेल्या आहेत, ही एक बॅग आणि ही एक बॅग. आणि काय खायची होईल ते एक छोटीशी. मग आमची महाराणी अजून तिकडं शॉर्ट बघत बसले.
तर मंडळी तुमचा काय बेत होता आज एकतीस डिसेंबरचा? आमच्याकडे असे चमचमीत छोले झालेले आहेत, तुम्ही बघू शकता किती छान अगदी व्यवस्थित आम्हाला जशी पाहिजे तशी ग्रेव्ही झालेली आहे. कारण की मी भात वगैरे काही केलेलं नाही आहे, फक्त पुऱ्या केलेल्या. आणि भात साहेब पण बोलले नको आणि डॉलू पण बोलली नको, त्यामुळे मी भाताचा काही घाट घातलेला नाही आहे. आम्ही कसं एकच काहीतरी हल्ली की नाही असं एकच काहीतरी खायचं चाललंय. तर वर्षाच्या शेवटचा दिवस आहे, आता पुढच्या वर्षात आपण भेटणार आहोत, पुढच्या वर्षीचे ब्लॉग तुम्ही बघणार आहात माझे. तर या मंडळी सगळे जेवायला सगळ्यांनी मस्त असं एन्जॉय करा. आणि कोणी कोणी नॉनव्हेज बनवलेलं, कोणी कोणी काय काय वेगवेगळे प्रकार बनवलेले ते नक्की आमच्याशी शेअर करा. इकडं आमच्या महाराणी टी व्ही बघतायत, टी व्ही बघत बघत त्यांना जेवणाचं पण भान राहत नाही. इतकं पोरांना टी व्हीचं वेड आहे ना, ते रील्स आणि हे ते. मी तर बाबा खूप, आमची डॉलू तिकडं हॉस्टेलला आहे म्हणून की नाही तिला मोबाईल जरा कमी आहे, पण इथं आल्यावरती थोडा वेळ घेतेच आणि मग काय होतंय आपलं चिडचिड होते, अगं ते बंद कर, अगं ते बंद कर म्हणायला लागतंय. आणि संध्याकाळची वेळ आहे, चार वाजलेले आहेत. आणि की काय झालंय, गुरुवार होता ना, तिसरा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. ॲक्च्युली हा व्लॉग तुम्हाला खूप लेट येणार आहे, पण मार्गशीर्ष गुरुवारमधली की नाही इतकी केळी उरली होती आणि असं केळी खायला कोणीच बघत नाही. म्हटलं त्याचा की नाही बनाना शेक बनवावा. तर बनाना शेक बनवताना मी दूध घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा मध घातला आहे, साखर वगैरे काही घातलेलं नाही आहेत. आणि तुमच्याकडे जेवढे पण ड्रायफ्रूट्स असतील ते सगळे घालू शकताय. मी फक्त याच्यामध्ये काजू घातले.
इलायची पावडर घातले आणि थोडीशी केळी आधी मिक्सरला फिरवून घेतली, कारण की मिक्सरवरती जास्त येऊ शकते आपण दूध जर जास्त घातलेलं असलं तर. आणि मध्ये मध्ये थोडेसे असे केळ्याचे चंक्स ठेवले, म्हणजे खाताना असं थोडं तोंडात आलं की छान वाटतंय. आणि आमच्या दोघींसाठी असे छान असा बनाना शेक बनवला आहे, किती छान <laughs> दिसतोय का आणि इतका टेस्टी लागतो ना. ह्याच्यामध्ये फक्त मध घालायचा, साखर अजिबात वापरायची नाही. वरून थोडी छान दिसण्यासाठी टुटी फ्रुटी घालत होते मी, तर ती खालीच जात होती. कलरफुल टुटी फ्रुटी आहे, छान आहे चवीला पण, पण ती सगळी खाली तळाला जाऊन बसली. तर मंडळी, असा होता आमचा थर्टी फर्स्ट डिसेंबर, आजचा हा वर्षाचा शेवटचा दिवस. तुम्ही काय काय एन्जॉय केला, कसं कसं केला आणि तुम्हाला हे वर्ष कसं गेलं हे नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.